त्या बाजूने तिथून आलो, इथे जरा आता पाणी भरलं आहे आणि महाप्रसाद भंडार आहे. वरती आल्यानंतर काहीसा असा भाग दिसतो आपल्याला. तर मंडळी साधारणतः अतुल स्टेशन जर तुम्ही बघाशी बघितलं असेल त्या स्टेशनपासून ते आता ह्या किल्ल्याचाच एक भाग आहे आणि हा रस्ता आहे, तर इथपर्यंत यायला जवळपास साधारणतः अर्धा तास किंवा 35 मिनटं तरी झालेली आहेत. तर इथून पुढून आपल्याला पायऱ्या लागणार आहेत, ज्या आत्ताच्या बांधीव पायऱ्या आहेत, पुरातन नाहीत, प्राचीन नाहीत, तर त्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. तर या आहेत मंडळी त्या पायऱ्या ज्या आता बांधलेल्या आहेत. आणि गुजरात दौरा चालू आहे सध्या, त्यामुळे आज दिवसात साधारणतः 2 ते 3 किल्ले करायचे आहेत. आणि आताच आमची हवा झाली आहे ढूस, पूर्ण दम लागलाय. वरती देवीचं मंदिर आहे, त्यामुळे भरपूर गावकऱ्यांचं इथे मोठ्या प्रमाणात राबता असतो. म्हणजे त्या तिथून खालून वरती आलो आहे फिरत फिरत, आणि आता इथे वरती पायऱ्या करत करत, आणि जुन्या पायऱ्या ज्या किल्ल्याच्या आहेत ना त्या इथे दिसतात आहेत. माझी नजर पण नाही गेली, उद्धवची नजर गेली इथे. ह्या पायऱ्या बघू शकतो जुन्यावाल्या. आता आपण थेट अजून वरती जाऊया सरळ किल्ल्याकडे. म्हणजे आता वरती आलो आहे आणि हे देवीचं मंदिर आहे बहुतेक तरी. आणि ज्या दरवाजातून आलो आहे त्या दरवाजाचं बांधकाम बघू शकता, वरती जुन्या विटा आणि गोलाकार घुमटासारखा भाग आहे. चला आता वरती जाऊया. वरती आल्यानंतर काहीसा असा भाग दिसतो आपल्याला. इथून पण एक दरवाजा आहे ज्याची आता पूर्ण कमान ढासळलेली आहे, अवशेष रूपात फक्त शिल्लक. आणि ही पूर्णच्या पूर्ण जुनी असणारी तटबंदी, ज्याच्यामध्ये खाचा पण केलेल्या आहेत जंग्या, आणि ही फांजी बोलू शकतो, फांजीवरनं चालण्याचा भाग.
तर मंडळी हे बघू शकता, हे मंदिर आहे इथे आहे ते. आणि आम्ही आता मंदिराच्या पाठच्या बाजूने किल्ल्याच्या मेन पायवाटेकडे चाललेलो आहोत वरती. इथे पण आपल्याला काहीसा जंग्यांचा भाग दिसत आहे. ह्याचा हा किल्ला जरी गुजरातमध्ये असला तरी एकेकाळी हा स्वराज्याचा भाग होता. किल्ला म्हटल्यावर समीकरणच झालं आहे की कचरा हा असतोच, त्याप्रकारे ही एक बेकार आणि घाणेरडी गोष्ट जी कुठल्याही धार्मिक स्थळी अथवा ऐतिहासिक स्थळी नाही घडायला पाहिजे. असो, तर आपण वरती आलेलो आहोत, बघू शकता तिथून आपण वरती आलेलो त्या दरवाजावरनं हे मंदिर आहे आणि अजून आपण आता वरती चाललेलो आहोत. हा एक अजून एक प्रशस्त अशी मोठी खोलीसारखा भाग दिसत आहे. आता तर्क पण नाही लावू शकत नक्की हे काय असू शकतं, परंतु हे बांधकाम गुजराती शैलीतलं आणि थोडं मराठा स्थापत्य शैलीतलं हे जे आपल्याला दिसत आहे. संमिश्र बांधकाम आहे ना, गुजराती स्थापत्य शैली आणि थोडी मराठी मराठी हां
इटांचं बांधकाम कधी असं दिसत नाही. त्यांचे दगड नाहीत ना.
ते बघू शकतो छोट्या छोट्या खिडक्या, झरोके आपण ज्याला बोलतो. इथून आता बाहेर पडलोय, वरती पण जागा होती, आता जाऊ नाही शकत, परंतु फांजीचा भाग आहे वरती चढायला तटबंदीवरनं, परंतु ही दुमजली होती कारण की त्याच्यावरनंच अंदाज येतोय. दुमजली असेल ना रे, दुमजली असेल ना, कारण की वरती जायला पण आहे ना मावळ्यांना किंवा सैनिकांना. हा माळा असणार, वासे टाकलेले असणार, कारण वासेचा भाग इथे दिसत आहे आपल्याला. हा बघा हवाला, तिकडे असे वासे टाकून वरती पण त्याच्यावरती दुमजली असणार आहे. तर असं हे सर्व बांधकाम. बाकी इथे आताची जी ग्राफिटी आहे, जे शिलालेख आहेत ते इथे आपल्याला दिसत आहेत कोरलेले, MIVI सगळे शिलालेख आहेत. असो, असा हा सर्व आपला ऐतिहासिक वास्तूंचा जो ऱ्हास होत आहे तो आपणच करत आहोत. हे सगळं जुनं बांधकाम, त्याच्यावरती आता नव्याने बांधलेले ही बांधकाम, पाण्याची टाकी केलेली आहे पिण्यासाठी, कारण की इथे भरपूर धार्मिक स्थळ असल्यामुळे बरेचसे लोक येतात. व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकता. बाकी जे दाखवल्याप्रमाणे नुसतं हिंदू आणि हिंदुत्व करून काही नाही होणार. या ज्या हिंदुत्वाच्या ज्या वास्तू आहेत त्या आपल्याला राखायला सुद्धा लागणार आहेत.
भरपूर कमी अशी लोकं आहेत जे इथपर्यंत येत असतील पाठच्या भागाला, कारण की आता हे जरी बांधकाम पूर्ण नवीन आहे, लाल जे दिसतंय ते, परंतु पुढे परत त्याच्याच काही अवशेष आपल्याला दिसत आहेत. म्हणजे थोडक्यात जर माहिती सांगायला गेली तर या किल्ल्याचं जे नाव आहे तुम्हाला सांगितल्याचप्रमाणे किंवा थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे की पारनेराचा किल्ला आहे, परंतु या किल्ल्याला छत्रपती shivaji maharaj fort अथवा छत्रपती शिवाजी महाराज किल्ला अथवा छत्रपती शिवाजी महाराज गड असं सुद्धा म्हटलं जातं. गिरिदुर्गामध्ये असणारा हा किल्ला जवळपास 1500 किंवा त्याच्याहून आधीपासून हा जुना किल्ला आहे, परंतु 1677 किंवा 76च्या आसपास हा छत्रपती शिवाजी महाराजांनी याच्यावरती थोडंफार बांधकाम केल्याचे उल्लेख आहेत. ते जवळपास 1780पर्यंत म्हणजे साधारणतः 104 वर्ष हा किल्ला मराठ्यांच्या अधिपत्याखाली होता. तर असा गुजरातमध्ये असणारा परंतु एकेकाळी स्वराज्याचा आणि मराठ्यांचा किल्ला असणारा आपण पाहत आहोत तो म्हणजे पारनेराचा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज किल्ला. त्या बाजूने तिथून आलो, इथे जरा आता पाणी भरलं आहे आणि आता ही पुढची बाजू आहे म्हणजे वलसाड साईडला जाणार आहे. आता इथून आम्ही उतरणार आहे, परंतु त्याआधी जे घरातून काही जे खाऊ आणलेलं आहे, चपाती भाकरी वगैरे, ती खाऊन घेतो आणि त्याआधी तुम्हाला इकडनं दाखवतो की तुम्हाला दिसत असेल तर, कारण आपली मोबाईलची क्लॅरिटी हे बघा, ही तुम्हाला नदीचं पाणी दिसत असेल तर त्या नदीला नाव आहे पार नदी. तर समजू शकता या किल्ल्याला जे नाव आहे पारनेरा किल्ला, ते त्या नदीवरनंच नाव आहे. आणि तुम्हाला इथे पूर्ण या 360मध्ये जवळपास या पूर्ण भूभागामध्ये, ज्या परिसरामध्ये, या वातावरणामध्ये एकही गिरिदुर्ग, एकही टेकडी, एकही डोंगर दिसत नाही. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा किल्ला होता पूर्ण परिसरावर, या पूर्ण मुलखावरती नजर ठेवण्यासाठी. असा हा महत्त्वपूर्ण किल्ला म्हणजे गुजरातमधील महाराष्ट्र आणि गुजरातच्या एकदम सीमेच्या अंतर्गत असणारा हा किल्ला म्हणजे पारनेरचा किल्ला. तर मंडळी किल्ला फिरत फिरत आता इथपर्यंत आलो आहे आणि इथे बहुतेक या ट्रस्टतर्फे, या मंदिरातर्फे इथे बहुतेक तरी म्हणजे काय बोलू शकतो महाप्रसाद भंडारा आहे. तर आता असं एका दिवसात 4 किंवा 2 दिवसात तर हा दौरा आहे आमचा गुजरातचा. तर त्याच्यामध्ये जे काही किल्ले आहेत तर ते सर्व पब्लिक ट्रान्सपोर्टनीच फिरायचे आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी सेविंग करायची असेल पैशांची तर असे भंडारे आपल्याला पण खावेच लागणार. त्यामुळे बरं झालं की या मंदिरातर्फे, या ट्रस्टतर्फे इथे भंडारा चालू आहे. तर आता मी आणि इथे उद्धव भंडाऱ्याचा महाप्रसादचा आस्वाद घेतो.
तर मंडळी, आम्ही आता किल्ला उतरायला सुरुवात केलेली आहे आणि आपण चढताना अतुल या स्टेशनच्या नजदीकून सुरुवात केलेली, जवळपास 35 ते 40 मिनटं अतुल स्टेशनपासून. आणि आता आपण उतरतो आहे ते म्हणजे वलसाड या स्थानकाच्या साईडून. तर तुम्ही दोन्ही साईडून येऊ शकतात, वलसाड मार्गे पण आणि अतुल या स्टेशन मार्गे पण.